तर Lokmat डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. manoj jarange patil यांची पदयात्रा नगर शहरामध्ये दाखल झालेली आहे. बारबाबळी या ठिकाणी या पदयात्रेचा मुक्काम होता. मुक्काम संपून ही पदयात्रा आता भिंगार शहरामधून नगर शहरामध्ये दाखल होत आहे. भिंगारमध्ये मोठ्या उत्साहामध्ये मराठा बांधवांकडून या पदयात्रेचं स्वागत केलं जात आहे. यानंतर ही पदयात्रा नगर शहरातील स्टेट बँक चौकामध्ये दाखल होईल. त्यानंतर चांदणी चौक आणि माळीवाडा येथे दाखल होईल. माळीवाडा येथे हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वागत केले जाणार आहे. त्यानंतर केडगाव आणि सुप्यामध्ये या पदयात्रेचा मुक्काम आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये या पदयात्रेचं स्वागत केलं जात आहे. बारबाबळी येथे रात्री 2 वाजता जरांगे पाटील यांची सभा संपली आणि त्यानंतर ही पदयात्रा आता नगर शहरामध्ये निघालेली आहे. नगर शहरापासून काही अंतरावर असलेल्या भिंगारमध्ये या पदयात्रेचा मोठ्या उत्साहात पदयात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत केले जात आहे.